डोंगराला लागली आग आगीत हजारो झाडे पक्षी तरुणांच्या एकजुटीने आग यश बागलाण तालुक्यातील जुनी येथील येथील क्षेत्र म्हणून ओळख असलेल्या धनदाई माता डोंगर काल दिनांक चौदा मार्च रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटात ते नऊ वाजेच्या दरम्यान अज्ञात व्यक्तीकडून हिरवाईने नटलेला परिसर आग लावून संपविण्याचा प्रयत्न करण्यात आला आग विजवण्यासाठी सटाडा अग्निशमन दलाचे दोन बंब पाचारण करण्यात आले आगीचा लोड इतका होता की काही क्षणात आग प्रचंड प्रमाणात वाढली परंतु आग आटोक्यात आणण्यासाठी जुनी शमडी नवी शमडी अजमेर संदाणे परिसरातील पाचशे ते सहाशे तरुण युवक आजूबाजूचे शेतकरी एकत्र येऊन आग विजविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत होते आपला जीव धोक्यात घालून तरुण युवक डोंगर परिसरात आग विजविण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत होते रात्री साडेआठ वाजता लागलेली आग अकरा वाजेनंतर विजवण्यास यश आले तरुण युवकांकडून या डोंगरावरती मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात आली परंतु जनसामान्यातील सूडबुद्धी असलेले व्यक्तीचे कृत्य करू शकतो असे भावनिक उद्गार तरुण युवकांच्या संतापातून व्यक्त होत होते असे कृत्य करणाऱ्या नराधमास कठोर कारवाई करण्याची तरुणांकडून मागणी होत आहे विशेष म्हणजे या परिसरातील वृक्ष जगविण्यासाठी ठिबक नळीद्वारे पाणी पुरविले जात होते तिचे देखील नुकसान झाले एवढ्या मोठ्या प्रमाणात औषधी वनस्पती कितीतरी हजार वृक्ष छोटे छोटे पक्षी सरपटणारे प्राणी या आगी आगीच्या आगीमध्ये भस्मसात झाले अनेक तरुणांनी हे दृश्य बघून डोळे देखील पाणावले होते या डोंगरावर पुन्हा नव्याने पावसाळ्यात वृक्ष लागवडीसाठी वन विभागाकडून औषधी वनस्पती व ऑक्सिजन निर्मिती वृक्ष देण्यात यावी तसेच हा डोंगर परिसर पुन्हा हिरवाईने फुलवण्यासाठी लोकप्रतिनिधींनी सहकार्य करावे असे आवाहन वृक्षप्रेमी सुशील जाधव यांनी केले एस टी न्यूज साठी शरद पवार चिंचवे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल ऐकॉन दाबायला नका